नमस्कार शेतकरी मित्रांनो, Parineeti advance agriculture practice या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज रात्रीची वेळ आहे. बागेमध्ये मी फेरफटका मारण्यासाठी आलो होतो. आज तारीख आहे तीस डिसेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, बघू शकता आपल्या बागेतली रात्रीच्या वेळेसची कंडिशन. काही ठिकाणी डंक मारलेले शेंगा मित्रांनो दिसत आहेत कुठेतरी, बाकी शेंगा रात्रीच्या वेळेला एकदम हिरव्यागार अशा दिसत आहेत मित्रांनो. हे बघा बघा मित्रांनो, हिरव्यागार शेंगा दिसत आहेत. मित्रांनो, काल बागेत स्प्रे मारत होतो. स्प्रे होता आपला झेड अठ्ठ्याहत्तर आणि प्रोक्लेम, पण शेंगा वजनाने इतक्या खाली आल्या आहेत, फांद्या अक्षरशः ट्रॅक्टर चालवता येत नव्हता. त्यामुळं एकाआड एकच पट्ट्यामध्ये स्प्रे मारला आहे. बघू शकता मित्रांनो, पूर्ण शेंगा अशा खाली बघू शकता जमिनीच्या काही ठिकाणी फांद्या जमिनीत टेक टेकलेल्या आहेत. बघू शकता, ट्रॅक्टर अजिबात चालवता येत नव्हता. सगळ्या शेंगा धडकत होत्या, फांद्या मोडत होत्या. त्यामुळं एकाच बाजूने स्प्रे मारलेला आहे ट्रॅक्टरने, दुसऱ्या बाजूने मारता आला नाही. मारला असता पण खूप शेंगा आणि फांद्या मोडामोडी होत होती. हे बघू शकता मित्रांनो, भरपूर असं पाणी दिलेलं आहे मित्रांनो. बघू शकता, खूप असं पाणी दिलेलं आहे. ड्रिपनेच पाणी दिलेलं आहे, पण रोज एक दोन तास एक दोन तास असं कंटिन्यू पाणी चालू आहे मित्रांनो. खालीसुद्धा पाणी असं काही ठिकाणी उगळलेलं आहे. बघू शकता मित्रांनो, ही आजची आपली शेवग्याची कंडिशन आहे मित्रांनो. चार पाच दिवसापूर्वी आपण मिलांज दोन किलो आणि मॅग्नेशियम पाच किलो असं सोडलेलं आहे बागेला. त्यानं बागेला छान अशी काळोखी आलेली आहे. त्यापूर्वी आपली जीवामृतची स्लरी चालूच आहे मित्रांनो. बघू शकता, फुल लोड आहे झाड.
मित्रांनो, आज तारीख आहे तीस डिसेंबर दोन हजार चोवीस. ही आजची कंडिशन आहे आपल्या बागेची. आजच्या घडीला आपला चार पाच टन माल तयार आहे. आपला येणारा तोडा परवा तेरवा एक टनाचा तोडा निघेल दोन तीन दिवसामध्ये. उद्या म्हणलं तर चार पाचशे किलो निघू शकतो, पण आपण थोडं थांबून थोड्या शेंगा अशा फुगून देऊन वजनाला फरक पडतो म्हणून दोन तीन दिवस थांबून शेंगा काढणार आहे मित्रांनो. बघा शेंगा जिकडं तिकडं लकडलेल्या शेंगा आहेत. थोडंसं पाणी वाढवल्यामुळं गवताचं प्रमाण वाढलेलं आहे. दोन तीन दिवसामध्ये याच्यावरती बायका लावून खुरपून घ्यायचं नियोजन आहे मित्रांनो. कशा आहेत शेंगा मित्रांनो, झुपक्याने लागलेल्या आहेत शेंगा. तर ठीक आहे मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.